त्यांची गाय आता.
ही अजित भाऊंची गाई काजळी खिल्लारमध्ये आहे.
हो, काजळी.
काजळी खिल्लारमध्ये जातीवंत अशी ही गाई. काय नाव आहे? हौसा.
हौसा, हौसा.
आता वासरासाठी तशी करते ती. तीन वेत झाले तिचे. पहिल्या वेताला काय दिलं हिने?
ती गोरा दिला होता.
दुसऱ्या वेताला बजरंगची कालवड आणि तिसऱ्या वेताला शंभूची कालवड.
शंभर चालेल.
कुठून घेतली होती गाई ही?
ही गाई टिकवीवरून घेतली होती. आमचे पाहुणे आहेत रामदास आहिरे म्हणून, त्यांच्याकडनं घेतली होती. तिचं नाव आम्ही,
लहान असताना घेतली होती का?
हो, पहिल्या येतच होते त्यावेळेस घेतली होती. तिचं नाव आम्ही हौसा ठेवले.
हौसाने आणली म्हणून हौसा.
नाही, तिला घेतल्यामुळे हौस फिटली आमची, त्यामुळे तिचं नाव हौसा ठेवलं.
हां. दूध वगैरे किती देते गाई?
दूध देते ना ती, 4 लिटर देते दूध एका टायमिंगला.
दिवस एका टायमाला 4 लिटर.
एका टायमिंग 4 लिटर.
वासरू पिऊन का वासराचं?
नाही नाही, वासरासाठी. वासर 2 लिटर खेळ काढतो, 2 लिटर वासराला.
वासराचं. हम्म. आता दाताला कशी झाली?
दाताला जुळले आता ती.
जुळली का?
हो हो.